अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, निंबाळकर सर आपल्या महाबळेश्वरवाडी येथे मैदानावरती आले. सर, आज मैदान कसं वाटतंय?
नक्कीच चांगल्या पद्धतीचं मैदान आहे, कारण एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान महाबळेश्वरवाडी ग्रामस्थांना भरवलंय. गाड्या थोड्या कमी चाललेल्या आहेत, कारण दुसऱ्याचे आठ गट झालेले आहेत आणि आदतचे आतापर्यंत आठ, मला वाटत नाही दहाच्या वर गट होतील, पण बघू काय कसं होतंय. पण मैदान तर छान आहे, पल्ला पण छान आहे.
तर सर, आपण आता नवीन खरेदी केली, तर अ, म्हणजे कुठून खरेदी केली काय?
नक्कीच साई आपला संतोष शेठ तोडकर आणि माझ्या दोघांच्यात बैल घेतलाय. मूळचा हा बैल तिकडचाच आहे, नाशिक भागातील, आणि सुंदर पळतोय. चार मैदानात सलग गुलालात आहे. आज पण छान पळालाय, बघू काय होतंय.
तर अ, नानांची साथ कशी भेटली म्हणजे विठ्ठल नानांची?
नक्कीच नक्कीच नानांची साथ म्हणजे नाना अत्यंत प्रामाणिक माणूस आहे. या बैलगाडी क्षेत्रात असा प्रामाणिक माणूस होणे नाही, आणि खऱ्या अर्थानं या बैलगाडी क्षेत्रात टिकून राहायचं असेल तर ड्रायव्हर प्रामाणिक असणं खूप गरजेचं असतं. याचा अर्थ बाकीचे ड्रायव्हर प्रामाणिक नाहीत असं मी म्हणत नाही, पण मला बाकीच्या ड्रायव्हरांचा तेवढा अनुभव नाहीये, कारण मी बऱ्याच चर्चा ऐकत असतो, त्या चर्चा अंती मी निष्कर्ष लावू शकत नाही. मात्र नानांच्या बाबतीत जेवढा मला अनुभव आहे, इतका सरळ साधा भोळा माणूस या बैलगाडी क्षेत्रात मिळणं नाही. नानांची ओळख अशीच होत गेली आणि आज नानांसोबत मी आहे, माझ्यासोबत नाना नाहीत तर नानांसोबत मी आहे, म्हणून माझी बैलं पळतायत आणि इथून पुढे पण पळत राहतील. खरंच नानांसाठी आपण जे काय आहे ते सगळं करत असतो, आणि सच्चा दिल आणि साधा सरळ माणूस आहे म्हणून नाना मला आवडतात.
तर अ, नानांची बी चर्चा मी खूप नाशिकपर्यंत ऐकली की नाना खरंच ड्रायव्हर मध्ये आज सातारा जिल्ह्यामध्ये टॉप वन चे ड्रायव्हर म्हणजे नाना आहेत.
बरोबर आहे, नक्कीच सातारा जिल्ह्यात म्हणू नका, तर आता बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यात टॉपचे ड्रायव्हर म्हणून नानांकडे पाहिलं जातं, कारण नानांना प्रचंड अनुभव आहे. त्या अनुभवाच्या जोरावर गाडी कशी आणायची, कधी कोणता बैल ओढून धरायचा, कधी कोणता बैल खाली काढून घ्यायचा, मधल्या टप्प्यात कधी कसा बैल हाणायचा, या सगळ्यांची इतंभूत माहिती नानांना असते. त्याच्यामुळं त्या बैलाच्या काही ज्या खाचाखुणा आहेत या सगळ्यांची माहिती असल्यामुळे नाना चांगल्या पद्धतीने गाडी आणतात. आणि माझं जेवढं वय आहे तेवढा त्यांचा अनुभव आहे, त्याच्यामुळे आपण त्यांच्या अनुभवाविषयी बोलणं किंवा त्यांच्या स्किलविषयी चर्चा करणं हे खूप बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळं नाना खूप ग्रेटच आहेत आणि ते असेच चांगल्या पद्धतीने गाडी आणतायत. नक्कीच इथून पुढं नक्कीच नाना अजून चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रातील बैल नाहीत जी त्यांनी हाकली नाहीत, तर चांगल्या पद्धतीने गाड्या हाकतात, म्हणूनच आज महाराष्ट्राच्या नामवंत ड्रायव्हरमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं.
तर अ, आपल्या सुंदरची एक अशी काय आठवण सुंदर सर्जेची?
नक्कीच सुंदर आणि सर्जा, तसं मला सगळ्यात जास्त जवळ सर्जा आहे, कारण मला सुंदरपेक्षा सर्जा जास्त आवडतो. मी तुलना करत नाही, मात्र आहे माझा जीव सगळ्यात जास्त सर्जावर आहे. आणि सुंदर आणि सर्जा चांगलीच पळतात, आता चांगल्या पद्धतीने पळतायत. सुंदर आत्ताशी दुसरा झालाय, कवळाच आहे तसा, आणि सर्जाला नुकतेच आता तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सुंदर तर दोनच वर्षाचा आहे. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने बैल पळतायत. आठवणी भरपूर आहेत, आठवणी अं, सगळ्या आठवणी तुम्हाला सांगू शकत नाही, मात्र सर्जानं ज्या पद्धतीनं माळशिरस हिंद केसरीला पळाला होता, अं, डोळ्याचं पारणं फेडल अशी गाडी पळाली होती सर्जा अं, आणि मथुरची आणि सुंदरची आणि अमरापूर फाटीवर घरणिकीच्या राजाची गाडी पळाली होती, ती सुद्धा गाडी सुंदर पळाली होती. त्याच्यामुळे ह्या दोन आठवणी आहेत, चांगल्या आहेत आणि छान पळत आहेत.
तर अं, Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती सर तुमचं मनापासून सरसे स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.